वणी गडावरून आणलेल्या देवी सप्तशृंगीच्या पादुकांचे कोपरगाव शहरातून भव्य मिरवणूक. याबाबत सविस्तर वृत्त असे की प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळ व आमदार आशुतोष दादा काळे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहरातील कृष्णाई मंगल कार्यालय येथून जागर स्त्री शक्तीचा नवरात्र उत्सव संपन्न होत आहे. त्या अनुषंगाने याही वर्षी देखील भाविकांना सप्तशृंगी देवीच्या पावन पादुकांच्या दर्शनाचा लाभ व्हावा व असंख्य भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या नाशिक जिल्ह्यातील वणी गडावरील आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या विधिवत पूजन केलेल्या पावन पादुका वणी गडावरून कोपरगाव शहरात आणून त्या पादुकांचे मनोभावे पूजन करून कोपरगावकरांना देखील दर्शनाचा लाभ व्हावा यासाठी गुरुवारी सायंकाळी कोपरगाव शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीसमोर विविध वेशभूषा परिधान केलेले तसेच विविध खेळाच्या साहाय्याने हे चिमुकले कोपरगावकरांचे मने जिंकून घेत होते. या पादुकांची छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते कृष्णाई मंगल कार्यालयापर्यंत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्या पादुका भाविकांच्या दर्शनासाठी कृष्णाई मंगल कार्यालयात ठेवण्यात येणार आहे. या भक्तिमय सोहळ्यात कोपरगाव शहराबरोबर तालुक्यातील अनेक महिला भगिनी या प्रसंगी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.